भाजप शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारार्थ शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आज पालघर दौऱ्यावर आहेत. दुपारी भाजपाचे सरचिटणीस राजन नाईक यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन हा इशारा दिला आहे. 2 आणि 3 एप्रिल रोजी उद्धव ठाकरे हे पालघर दौऱ्यावर आहेत. आज सकाळी mumbai अहमदाबाद महामार्गावरील बाफाणे येथे त्यांचे प्रथम स्वागत करण्यात आले. त्यानंतर फादरवाडी येथे स्वागत स्वीकारून त्यांनी वसईच्या अंबळी रोडवरील गुरुद्वारा या ठिकाणी जाऊन शीख धर्मगुरूशी चर्चा केली. वसईच्या बिशप हाऊसमध्ये जाऊन आर्च बिशप यांची भेट घेतली. यावेळी बिशप यांनी उद्धव ठाकरे यांना बायबल ग्रंथ देऊन त्यांचे स्वागत केले, तर उद्धव ठाकरे यांनी भगवा शॉल टाकून बिशप यांचे स्वागत केले. स्वागतानंतर महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी बिशप सोबत त्यांनी चर्चाही केली. वसईच्या किल्ल्यात चिमजी अप्पा यांच्या पुतळ्याला वंदन करून वसई न्यायालयासमोर शिवालय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रवीण कांबळी यांनी या ठिकाणी त्यांचे स्वागत केले. वकील संघातर्फेही उद्धव ठाकरे यांचे स्वागत केले. आज दिवसभरात वसई नालासोपारा या परिसरात जागोजागी उद्धव ठाकरे यांनी कॉर्नर सभा घेऊन युतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. वसई फादरवाडी, गुरुद्वारा, पारनाका, वसई किल्ला, रमेदी येथील दत्त मंदिर, नालासोपारा येथील निर्मळ वाघोळी, लक्ष्मीबेन छेडा मार्ग, तुळिंज, विरारमध्ये मनवेलपाडा तलाव, साईनाथ मंदिर, नंतर आगरी सेनेच्या कार्यालयात आगरी स्वागत करण्यात आले. काही कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला आहे. त्यानंतर शिरसाळे येथे कॉर्नर सभा घेऊन पालघरकडे रवाना झाले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे वसई, विरार, नालासोपारा परिसरात युतीच्या कार्यकर्त्यात एक उत्साहाचे वातावरण होते. भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ता उत्स्फूर्तपणे उद्धव ठाकरे यांचे स्वागत करत होते. राजेंद्र गावित यांच्या शिवसेना प्रवेशामुळे काही नाराज गट निर्माण झाला होता, पण या दौऱ्यामुळे त्यांच्यात एक चैतन्य निर्माण झाल्याचे वातावरण होते. पोटनिवडणुकीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीनिवास वनगा यांना तिकीट ना दिल्याने ते नाराज असून बविआच्या संपर्कात असल्याचं चर्चा होती, पण स्वतः वनगा यांनी या दौऱ्यात सक्रिय सहभाग घेऊन माझी कोणतीच नाराजी नसून मला दिल्लीपेक्षा राज्यात जास्त समाधान असल्याचं सांगितलं आहे. या संपूर्ण दौऱ्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना पालघर संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक, स्वतः उमेदवार राजेंद्र गावित सहभागी होते.